नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आपल्या चॅनलवरती आता दिवाळी फराळाचे पदार्थ पाहत आहोत आणि आज आपण दिवाळी फराळाविशेष अगदी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असा खूप टेस्टी लागणारा, सर्वांनाच आवडणारा मक्याचा चिवडा बनवत आहोत. आपण मक्याचा चिवडा बनवून घेण्यासाठी घरीच मसाला तयार करणार आहोत. अगदी छान लागतो, बनवायला सुद्धा फार सोपा आहे आणि अगदी सोपी रेसिपी आहे. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. तर मक्याचा चिवडा बनवून घेण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आहेत ते मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत. मक्याचा चिवडा बनवून घेताना हे जे पोहे आहेत ते आपल्याला सगळ्यात अगोदर चाळूनच घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये एखादा तर खडा वगैरे असेल तर तो त्याच्यातून बाजूला होईल. तर इथे मी अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. याचबरोबर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. यानंतर इथे मी सुकं खोबरं अशा प्रकारे उभं चिरून घेतलेलं आहे. अगदी पातळ असे काप करून घ्यायचे त्याचे, खूप जाडसर असं ठेवायचं नाही. आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये खोबरं आवडतं तेवढं तुम्ही प्रमाणामध्ये घेतलं तरी सुद्धा चालेल. याचबरोबर इथे मी 1 चमचा धने पावडर, 2.5 चमचे लाल मिरची पावडर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. याचबरोबर कढीपत्ता, 3 चमचे पिठी साखर, 0.75 चमचा चाट मसाला आणि याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलेला आहे. इथे मी खलबत्त्यामध्ये लसणाच्या 20 ते 25 पाकळ्या अशा प्रकारे ठेचून घेतलेल्या आहेत. खूप जास्त लसूण बारीक ठेचून घ्यायचा नाही, असा ओबडधोबडच ठेवायचा आहे. तर मका चिवडा बनवून घेण्यासाठी हे साहित्य आहे. याचबरोबर आपल्याला काजू आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर सुद्धा लागणार आहे. तर आता चिवडा बनवून घेऊया. तर चिवडा बनवून घेण्यासाठी जो मसाला लागतो तो आता आपण बनवायचा आहे. तर इथे एक मी डिश घेतला, याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालते. लाल मिरची पावडर घातल्यानंतर याच्यामध्ये धने पावडर घालायची आहे. चाट मसाला घालूयात. चाट मसाल्यामुळे आपला जो चिवडा आहे तो अगदी चटपटीत होतो. यानंतर याच्यामध्ये 3 चमचे पिठी साखर घालूयात. चवीनुसार मीठ घालायचंय. यानंतर याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूयात आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता इथे आपला चिवडा बनवून घेण्यासाठी जो आपण मसाला बनवतोय त्याचं जे प्रमाण आहे तिखटाचं ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता, पण अर्धा किलो चिवड्यासाठी मी हेच प्रमाण घेतलेलं आहे. ते याच्यामध्ये छान असा चिवडा बनतो. तर पहा, अगदी छान असा मसाला तयार झालेला आहे. रंग सुद्धा पहा छान आलेला आहे. इथे आता मसाला तर तयार आहे. आता आपण जे बाकीचे जिन्नस आहेत ते तळून घेऊयात. तर तळून घेण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलंय. सगळ्यात अगोदर तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर तेल गरम झालेलं आहे की नाही पाहण्यासाठी याच्यामध्ये मी एक मक्याचा पोहा घालते आणि पहा लगेचच तो वरती आलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे पोहे सुद्धा थोडे थोडे करून घालून घेऊयात. तर पहा, एक मूठ याच्यामध्ये मी मक्याचे पोहे घातलेले आहेत, ते लगेचच वरती आलेले आहेत. अशाच प्रकारे हे छान असं तळून घ्यायचं आहे.
तेल जर छान गरम नसेल तर हे मक्याचे पोहे छान फुलत नाहीत. तर असाच हो मका छान असा फुलला पाहिजे तरच आपला चिवडा अगदी खुसखुशीत बनतो. तर पहा लगेचच हे पोहे फुललेले आहेत, अगदी छान तळले गेलेले आहेत. आता ते मी झाऱ्यामध्ये बाजूला काढून घेते. थोडंसं असं टॅप करते म्हणजे त्याच्यातील एक्स्ट्राचं तेल आहे ते खाली जाईल. आता हे जे पोहे आहेत ते मी पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे जरी काही आणखी एक्स्ट्रा तेल राहिलं असेल तर ते खाली नितळलं जाईल. आता कढईमध्ये आणखीन एक मूठ मी मक्याचे पोहे घालून घेते आणि तेल गरम आहे त्यामुळे पहा लगेच छान असे हे फुलले जातात मक्याचे पोहे. असंच छान फुलून द्यायचे आहेत, खूप जास्त करपवायचे नाहीत. इथे आता छान असे तळून झालेले आहेत, मस्त फुललेले आहेत. ते झाऱ्यामध्ये मी काढून घेते लगेचच. आणि जसं की सांगितलं आपण पुरणाच्या चाळणीमध्ये हे ठेवणार आहोत तर ते मी पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेते. इथे आता मी मक्याचे पोहे थोडेफार तळून घेतलेले आहेत आणि ते पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवलेले होते. पहा पुरणाचे चाळण अगदी फुल भरलेले आहे. आता हे जे चाळणीतले पोहे आहेत ते मी परातीमध्ये काढून घेते आणि आता अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा सगळे मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. इथे आता मी हे सगळे मक्याचे पोहे तळून घेतलेले आहेत, अगदी छान असे फुललेले आहेत. आता हे मक्याचे पोहे गरम असतानाच आपण याच्यामध्ये जो मसाला तयार करून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. तर अगोदर थोडासा मी हो मसाला घालून घेते आणि हो वरखाली करून घ्यायचा आहे. सगळ्या पोह्याला छान असा लावून घ्यायचा आहे. असंच करून थोडा थोडा मसाला करून वरखाली करून सगळ्या ह्या मक्याच्या पोह्याला हो मसाला लावून घ्यायचा आहे. इथे आता मसाला घालून झाल्यानंतर तो सगळ्या पोह्याला छान असा चोळून घेतलेला आहे, अगदी छान असा लागलेला आहे. यानंतर आता बाकीचे राहिलेले जिन्नस तळून घेऊयात. तर तेल हे गरमच आहे, गॅस चालू आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊयात आणि मीडियम टू लो फ्लेमवरती शेंगदाणे छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून घेत असताना गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही, थोडीशी मीडियम टू लोच ठेवायची, कारण शेंगदाणे एकतर लगेच तळले जातात. जर हाय फ्लेमवरती तळले गेले तर ते करपू शकतात आणि मग चिवड्यामध्ये छान लागत नाही. त्यामुळे शेंगदाणे मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. इथे आता शेंगदाणे तळून झालेले आहेत, ते मी झाऱ्यामध्ये काढते. थोडंसं असं टॅप करायचं म्हणजे त्याचं तेल जे आहे ते खाली नितळलं जाईल आणि लगेचच हे शेंगदाणे आपण पोह्यामध्ये घालून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे जे बाकीचे उरलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा झाऱ्यामध्ये काढून थोडंसं त्याच्यातील तेल निथळून आता लगेचच आपण या पोह्यामध्ये घालणार आहोत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर गॅस जो आहे तो अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचे काप घालून घेणार आहोत आणि हे खोबऱ्याचे काप थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप अगदी पातळ आहेत त्यामुळे ते करपू शकतात, त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती ते तळून घ्यायचे आहेत. पहा थोड्या वेळातच लगेचच हे खोबऱ्याचे काप तळले गेलेले आहेत, खूप जास्त सुद्धा करपवून घ्यायचे नाहीत. आता हे तळले गेलेत, आता या स्टेजला मी झाऱ्यामध्ये काढून घेते ते. इथे तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा रंग आहे अगदी छान सोनेरी आलेला आहे, ना जास्त करपलेले आहेत ना कच्चे आहेत. अशाच प्रकारे हे खोबरं तळून घ्यायचंय. आता हे खोबरं झाऱ्यामध्ये काढल्यानंतर लगेचच ते आपण मक्याच्या पोह्यावरती घालून घेऊयात. खोबरे तळून घेतल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये काजू तळून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये काजू घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू याच्यामध्ये घालू शकता.
आणि आता काजूसुद्धा हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे काजूसुद्धा लगेचच तळून झालेले आहेत. आता ते काजू मी झाऱ्यामध्ये काढते आणि थोडंसं त्याच्यामधलं तेल नितळल्यानंतर लगेचच ते मक्याच्या पोह्यावरती घालून घेते. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालूयात आणि तो सुद्धा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळल्यानंतर तो झाऱ्यामध्ये काढून नंतर आता लगेचच या मक्याच्या पोह्यावरती घालून घेते. यानंतर आता मी कढईमध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालते आणि ती सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. ही जी मिरची आपण चिवड्यामध्ये घालतोय तो चिवडा खाताना दाताखाली आल्यानंतर अगदी छान असा त्याचा फ्लेवर येतो, अगदी छान चव येते आपल्या चिवड्याला. त्यामुळे इथे मी हिरवी मिरची घातलेली आहे. इथे पहा हिरवी मिरची सुद्धा तळून झालेली आहे. आता ती मी झाऱ्यामध्ये काढून घेते आणि थोडंसं ते टॅप करून लगेचच या चिवड्यावरती घालून घेते. यानंतर आता मी याच्यामध्ये ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालते आणि त्यासुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मिरची आणि लसूण चिवड्यामध्ये अगदी छान लागतात खाताना, त्यामुळे इथे मी लसूण घातलेला आहे. तुम्हाला जर लसूण स्किप करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता, पण चिवड्यामध्ये अगदी छान चव देतो हो लसूण, त्यामुळे इथे मी थोडासा लसूण घातलेला आहे. लसूण सुद्धा पहा छान तळून झालेला आहे. आता मी तो झाऱ्यामध्ये काढते आणि थोडंसं तेल नितळल्यानंतर आता मक्याच्या पोह्यावरती तो सुद्धा घालून घेते. तर इथे पहा हे जे मक्याचे पोहे होते ते मी तळून घेतल्यानंतर त्याच्यावरती मसाला घालून घेतलेला होता आणि यानंतर याच्यावरती जे तळलेले जिन्नस आहेत ते घालून घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता हे सगळे छान असं मिक्स करून घेते. तुम्हाला जे जिन्नस चिवड्यामध्ये आवडत असतील ते तुम्ही याच्यामध्ये घातले तरी सुद्धा चालतील. अगदी हो छान चिवडा बनतो आणि खायला तर अप्रतिम लागतोच. तर आता एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घेऊयात. इथे आता आपला खमंग खुसखुशीत अगदी चवदार असा मक्याचा चिवडा तयार आहे. अगदी छान झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही ही रेसिपी घरी एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.